Anjana Deore Kitchen तुमचं स्वागत आहे.
असे हरभरे असतात बघा, हे असे हरभरे काढायचे आणि तव्यावर मीठ टाकून भाजायचे. दाखवते तुम्हाला. आता हे असे तोडते मी, असे हरभरे तोडायचे, ताजे ताजे आहेत बघ. मी असे तोडले होता ना, हे घाट्या, याला घाटी म्हणतात, घाटी हरभरा. आता तवा गरम केला, आता तव्यात टाकेल भाजायला. आणि याच्यावर एवढं मीठ टाकायचं, एवढं मीठ टाकायचं. पहिलं हरभऱ्यांना कसं जास्त मीठ असायचं, आता फार कमी मीठ असतं, त्यामुळे असं मीठ टाकलं का मग छान भाजलं जातं आणि मग खायचं. भाजून खायचं. छान केला बघा, मीठ टाकून भाजलं, असं छान झालं भाजून. आता खायचं. असं सोलायचे आणि सोलून खायचे, असे गरम गरम छान लागतात ते. हे सीझनमध्येच खायचं, सीझन असतं यांचं पण. सुंदर झाले बघा, असे गरम गरम खायचे. हां, हरभरे आणा, तोडा, मीठ टाकून भाजा आणि असे खा. कमेंट करा आणि लाईक करा.